सभापती महोदय, एक महत्वाचा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मी या सभागृहाच्या समोर आपल्या परवानगीने मांडतोय की सभापती महोदय, एक 2 दिवसा अगोदर पण विषय मांडला होता मी की आपण जो RERA कायदा बनवला त्या RERA कायद्याचा खरं तर कल्याण डोंबिवलीमध्ये आपण बघितलं तर छेद देण्याचं काम करतायत, कारण त्याला छेद देऊन खाजगी विकासक हे महापालिकेच्या मंजुरीची बनावट कागदपत्र ही बनवतायत आणि अजूनही हा गैरप्रकार चालू आहे.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होतं. बोलो. किरण सरनाईक.
सभापती महोदय, याच्यामध्ये चुकीचे कागदपत्र बनवून RERA कायद्याची मंजुरी भेटले आणि याच्यामधनं नॅशनलाइज बँककडनं लोन घेऊन तो सामान्य मराठी माणूस जो गोरगरीब आहे तो फ्लॅट घेतो आणि आज त्या संदर्भातली ज्यावेळेस तो पैसे भरतो आणि ते घर त्याला बेकायदेशीर आहे असं महापालिकेकडनं नोटीस येतं, त्याला घर तोडण्याचं काम होतं.
खडसे साहेबांना काय बोलायचं? पॉइंट ऑफ ऑर्डर
त्याच्यामुळे माझी सभापती महोदय आपल्याला विनंती आहे की असे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी कारवाई चालू आहे याच्या संदर्भातलं ते जे घर मालक आहेत यांना संरक्षण देण्यात यावं आणि त्याचबरोबर हे जे बिल्डर आणि अधिकारी हे मिळून जे नेक्सस करतायत याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई व्हावी अशी मी आपल्या माध्यमाने विनंती करतोय. सन्माननीय मंत्री महोदय आहेत, त्यांनी याच्याबद्दलचं.
मंत्री महोदय.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य Davkhare यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. अशा पद्धतीने बोगस फर्जी कागदपत्र दाखवून RERA कायद्याचं काही उल्लंघन कोणी करत असेल, काही बिल्डर करत असतील आणि आपण सांगता तर त्यात सत्यता आहे.
बघा, मंत्री बोलत आहेत, बोलतो ना मंत्री.
महापालिकेत गेल्यावर ते कळतं की ते सगळे कागदपत्र बोगस आहेत, त्याची नोंदणी झालेलीच नाही आहे RERA कायद्याअंतर्गत.
हा, देतो देतो,
तर ही बाब अतिशय गंभीर आहे. याविषयी शासन त्याची गंभीरपणे चौकशी करेल, सखोल चौकशी या ठिकाणी आपण त्या ठिकाणी करू आणि जे असे कोणी दोषी असतील त्या बिल्डरवर निश्चित कारवाई करू.
आताच येतो.